कृष्णा, सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या चारोळी वाचनामध्ये. तर आज विशेष चारोळी पाहणार आहे श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताय, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आजची चारोळी याप्रमाणे. मुलींना जर असेल दारू सिगारेटचे व्यसन, स्वतःचे व कुटुंबाचे धोक्यात येते जीवन. मुलींना जर असेल दारू सिगारेटचे व्यसन, स्वतःचे व कुटुंबाचे धोक्यात येते जीवन. ही चारोळी मला जेंडर इनइक्वलिटी म्हणजे लिंग भेदभाव असं काही करायचं नाही आहे की मुलींनाच का त्रास होतो किंवा मुलींनीच का प्यायला नाही पाहिजे. तर हे याच्या मागे काही शास्त्रीय कारणं आहेत आणि काही स्वतःचे म्हणजे इतरांचे ऐकलेले अनुभव आहेत, त्या आधारावरती जे ही चारोळी लिहिलेली आहे. तसं पाहायला गेलं तर शास्त्रांमध्ये सुद्धा उदाहरणं आहेत, पण ते काही आज आपण बघणार नाही आहे. तर ही चारोळी लिहिण्यामागचं कारण म्हणजे आपल्याला माहिती आहे की सगळेजण 31st party करतात आणि स्पेशली बँगलोरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये, बँगलुरूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुलं मुली जे रस्त्यावरती येऊन दारू पितात आणि त्याचा व्हिडिओ दरवर्षी यूट्यूबवर, सोशल मीडियावर सर्क्युलेट होतो की कशा प्रकारे मुली अर्धनग्न अवस्थेमध्ये, झिंगलेल्या अवस्थेमध्ये दारू पिऊन मित्राच्या गळ्यामध्ये पडलेले असतात, नाही तर रस्त्यावर पडलेले असतात. तर मुलींचं किंवा महिलांचं जे हे व्यसन, दारूचं व्यसन, याच्यावरती आपण चर्चा करणार आहे. तसं पाहायला गेलं तर व्यसन भरपूर प्रकारचे असते. कलियुगामध्ये मोबाईलचं व्यसन आहे, व्हिडिओ गेमचं व्यसन आहे, बऱ्याच जणांना पॉर्न, अश्लील व्हिडिओ बघण्याचं व्यसन असतं. जे काही व्यसन असतात त्याच्यामुळे काय होतं की स्वतःचं आणि कुटुंबाचं आयुष्य धोक्यामध्ये येतं, मग ते महिला असो किंवा पुरुष असो. पण दारू आणि सिगारेटचं व्यसन जे हे एका स्त्रीसाठी सुद्धा, समाजासाठी सुद्धा आणि कुटुंबासाठी, देशासाठी जास्ती घातक राहतं. समाज आणि देश सोडून द्या, पण स्त्रीला तिच्यासाठी सुद्धा आणि होणाऱ्या बाळासाठी सुद्धा हे फार घातक असतं. तर लहानपणी जेव्हा आम्ही शाळेत होतो तेव्हा <clears throat> एक जाहिरात यायची गव्हर्नमेंटकडून, ती आता बंद झाली, ती काही येत नाही आहे. जाहिरात अशी असायची, जाहिरात तर काय होती मला लक्षात नाही, पण एक वाक्य सगळ्यांना माहिती आहे, दारूला स्पर्श नका करू, संसार उद्ध्वस्त करी दारू, दारूला स्पर्श नका करू. अशा प्रकारे एक जाहिरात यायची. या जाहिरातीचा मूळ फोकस होता की पुरुषांनी दारू पिऊ नये. पण आजकाल असं नाही झालेलं आहे. आजकाल जे स्त्रियासुद्धा, महिलासुद्धा दारू पितात. शाळेतल्या मुली तर म्हणता येणार नाही, पण कॉलेजच्या मुलीसुद्धा दारू पितात. मी जेव्हा कॉलेजमध्ये शिकायला होतो 2003-4 मध्ये, तेव्हासुद्धा मुलींच्या हॉस्टेलवर दारू पाठवली जायची गुपचूपपणे, अशी आम्हाला माहिती मिळाली होती. तर ही 2003-4ची गोष्ट आहे. आता 2024-25 चालू आहे, म्हणजे 20 वर्ष झाली.
तर आता तर मुली डायरेक्ट ड्रग्स घेतात. दारू तर सोडूनच द्या, दारू हा जुना विषय झाला. तर सिगारेट, दारू या जुन्या गोष्टी झाल्या. ड्रग्स हा सध्या प्रचलित चर्चेचा विषय. जसं पुण्यामध्ये पण एका मुलीला ड्रग्स घेऊन खाली लोळत पडल्याचा एक व्हिडिओ सर्क्युलेट झाला होता. अशा प्रकारे दारूचं व्यसन जे हे दारू सर्वांना सर्वांना म्हणता येणार नाही, पण ज्याचं मन नियंत्रणामध्ये नाही आहे आणि जे इंद्रियांच्या आणि मनाच्या नियंत्रणामध्ये आहेत त्यांना वेगवेगळ्या गोष्टींचं व्यसन लागतं. मग ती दारू असो किंवा बाईचं असो, अफू, गांजा, सिगारेट याचा असो. तर अनेक प्रकारचे व्यसनापैकी आज आपण बघणार आहे दारू आणि सिगारेटचं व्यसन. तर 2022मध्ये एक सर्वे करण्यात आला होता, ती दिल्ली येथे. त्याच्यामध्ये 5000 महिलांनी भाग घेतला. तर एज ग्रुप 18 to 16, 18 ते 60 वयामधल्या या जवळपास 5000 महिला होत्या आणि त्यापैकी जवळपास 37% महिलांनी जे हे मान्य केलं की आम्ही दारू पितो, 37% दिल्लीमध्ये. आणि रिसेंटलीच मी आत्ता एक न्यूज पाहिले की हे झालं देशाच्या लेवलचं, की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. तर महाराष्ट्रामध्ये जे औरंगाबाद, मुंबई, नागपूर, पुणे, नाशिक. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर. तर 15 वर्षावरील महिला आणि पुरुषांचे जे हे सर्वे करण्यात आला. त्याच्यामध्ये सर्वात एक नंबरला जे संभाजीनगरमध्ये जे महिला 2% दारू पितात, पुरुष 13%. मुंबईमध्ये महिला 3%, 0.3%, पुरुष 10%. संभाजीनगर 0.2%, नागपूर 0.4% आणि पुरुष जे हे 17.8%. पुण्यामध्ये 0.2% महिला दारू पितात, पुरुष जे 11.6% आणि नाशिकमध्ये जे 0.2% महिला दारू पितात आणि पुरुष जे हे 12.2%. तर हे महाराष्ट्रातील शहरांचा सर्वे. तर महिला का बरं दारू पितात? तर महिला दारू पितात त्याचे वेगवेगळे कारण आहेत. काही जणांना कॉम्पिटिशन करायचं असतं की पुरुष का बरं दारू पितात, आम्ही पण दारू प्यायला पाहिजे. हे एक त्याचं मागचं कारण आहे. दुसरं कारण आहे की स्ट्रेस, जॉबचा स्ट्रेस असल्यामुळे पण बऱ्याच महिला जे दारू पितात. काही ठिकाणी लाईफस्टाईल झाली आहे की पार्टीमध्ये गेलं, दारू नाही पिली तर आपण मागासलेले लोक समजतात, त्यामुळे सुद्धा महिला दारू पितात.
आणि जर नवराच दारू पित असेल तर त्या महिलासुद्धा जे या दारू पितात. तर अशा प्रकारे वेगवेगळी कारणं आहेत दारू पिण्याची. मोस्टली वेस्टर्नाइज म्हणजे पाश्चात्य देशातलं अनुकरण जे आपण भारतीय करायला लागलेलो आहोत. त्यामुळे तिथल्या महिला जर दारू सिगारेट पित असतील तर आपणही का नाही प्यायला पाहिजे? We are independent, की मी स्वतंत्र आहे, स्वतंत्र भारताची स्वतंत्र नागरिक आहे, असं कोणी विचार करत असल्यामुळे ते कदाचित दारू पित असावेत. तर पूर्ण जगामध्ये India is the third largest market for alcoholic beverage after China and Russia. तर भारत हा तिसरा दारू पिणारा देश आहे पूर्ण जगामध्ये. सगळ्यात पहिले चायना, त्याच्यानंतर रशिया आहे. आणि हे प्रमाण जे आहे, हे वरचेवर वाढत चाललेलं आहे. आणि भारतामध्ये सगळ्यात टॉप नंबरला जे हे अरुणाचल प्रदेशमध्ये सगळ्यात जास्ती जे महिला दारू पितात. तिथं जवळपास 26% म्हणजे 26% महिला या दारू पितात, ज्यांचं वय 15 ते 49 आहे. आणि मग त्याच्यानंतर जे हे सिक्कीम, आसाम, तेलंगणा, झारखंड आणि अंदमान निकोबार या राज्यातल्या महिला दारू पितात. तर बरेचसे सर्वेक्षण, सायंटिफिक रिझन याच्यामध्ये आहेत की ज्याच्यामध्ये सांगितलेले आहे की महिलांनी जे हे दारू पिऊ नये. असं नाही की मी भगवे कपडे घातले किंवा मी एका विशिष्ट तत्वज्ञानाचं पालन करतो <laughs> म्हणून मी हे म्हणत नाहीये. तर तुम्ही YouTubeवर जा, तुम्ही शोधू शकता की कशा प्रकारे दारूचे महिलांवरती गंभीर परिणाम होतात. तर मी बरेचसे व्हिडिओ पाहिले, त्याच्यामधून जे काही पॉइंट्स मला मिळाले ते मी आता इथे सांगणार आहे की एक तर स्त्रीचं शरीर आणि पुरुषाचं शरीर हे दोन्ही वेगवेगळे आहे, त्यांची रचनाच वेगवेगळी आहे. त्याच्यामुळे पुरुषांनी जेवढी दारू पिली त्याच्या प्रमाणामध्ये महिलांनी थोडी जरी दारू पिली तरी महिलांना, स्त्रियांना हे जास्ती त्रास होतात. हे असं सर्वेक्षणमधून आढळलेलं आहे. तर महिलांना काय त्रास होतात दारू पिल्यावरती? दारू आणि सिगारेट दोन्ही आलं त्यामध्ये. Increase the risk of breast cancer, की जर कोणी दारू पित असेल, इव्हन लेस दॅन मेन, किंवा पुरुषांपेक्षा कमी जरी स्त्रिया दारू पित असतील तर त्यांना स्तनांचा कर्करोग होण्याचा धोका असतो, जास्ती असतो. त्यानंतर यकृत खराब होतं, लिव्हर डॅमेज, नंतर ब्रेन फंक्शन नाही करत, नंतर प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स येतात आणि मेंटल हेल्थ जी आहे त्यांची लवकर खराब होते. त्यांचा चेहरा जो आहे हा विद्रूप होऊन जातो आणि फिलिंग स्लीपी, की थकवा त्यांना जाणवतो, कारण की रात्रभर जे हे त्या व्यवस्थितपणे काम झोपू शकत नाही आणि त्यामुळे दिवसभर त्यांना अशक्तपणा, स्लीपीनेस वाटतो. प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्समध्ये असे काही आजार होतात की ज्यामुळे जे जन्माला येणारं बाळ असतं त्याचे शरीर, त्याचा चेहरा हा एक पूर्णपणे विकसित होत नाही, त्याची बुद्धी पूर्णपणे विकसित होत नाही. तर अशा प्रकारे जर प्रेग्नन्सीजमध्ये जर कोणी दारू पित असेल तर जे त्यांना बाळ होणार असतं त्याच्यामध्ये काही शारीरिक दोष निर्माण होतात. त्यामुळे मी या चारोळीमध्ये म्हटलेलं आहे की स्वतःचे व कुटुंबाचे जीवन धोक्यात येते जीवन. तर स्वतः व्यसन करतात, त्याच्यामधून आनंद घेतात, पण त्याच्याने काय होतं की पोटामध्ये जे बाळ आहे त्याला त्रास होतो. <clears throat> दारू तर गोष्ट फार दूरची राहिली. माझ्या ओळखीच्या एक भक्त माताजी आहे, त्या त्या जॉईंट फॅमिलीमध्ये, एकत्रित कुटुंबामध्ये, ते त्यांची जी सगळ्यात छोटी भाभी होती, वहिनी जी भाभी, तर ती जी आहे ती प्रेग्नंट राहिली. प्रेग्नंट असताना ती सॉफ्ट ड्रिंक घ्यायची. आता मी कंपन्यांचं नाव सांगणार नाही, तुम्ही समजून घ्या की जे सध्या आपल्या आजूबाजूला प्रचलित सॉफ्ट ड्रिंक आहेत ते दररोज घ्यायची. सॉफ्ट ड्रिंक आणि फास्ट फूड दररोज खायची. आणि जेव्हा तिची डिलेवरी झाली तर जे बाळ आहे ते बाळ जे आहे त्याला व्हेंटिलेटरवर ठेवावं लागलं जस्ट आफ्टर डिलेवरी, आणि त्याचा मृत्यू झाला त्या बाळाचा. का बरं? कारण की ही जे काही सॉफ्ट ड्रिंक घेत होती त्या सॉफ्ट ड्रिंकमुळे त्या बाळाच्या आतडे खराब झाले आणि डॉक्टरांनी दाखवलं, बघ तू सॉफ्ट ड्रिंक आणि फास्ट फूड खात होती, त्याच्याने तुझे बाळाचे आतडे खराब झाले आणि त्याचा मृत्यू झाला. पण ही एवढी काय म्हणता येईल की समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती, कारण की तिला वाटायचं ठीक आहे, एक बाळ गेलं दुसरं परत येईल, पण मी माझी ही सॉफ्ट ड्रिंकची नशा बंद करणार नाही. तर अशा प्रकारे उच्च शिक्षित मुलीसुद्धा या व्यसनाची आहारी जाऊन स्वतःचं आणि कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त करतायत. काही दिवसापूर्वी जे मला एक मुलीने मेसेज केला की कशा प्रकारे ती एक विदेशामध्ये MBBS करते, डॉक्टरकी शिकते, तर तिच्यासोबत राहणाऱ्या मुली जे हे दररोज दारू पितात. आता विचार करू शकतो आपण की MBBS शिकताय, डॉक्टर आहे, त्यांना ज्ञान आहे, पण पुस्तकी ज्ञान काही कामाचं नाही आहे तसं पाहायला गेलं तर. कारण की त्यांना माहिती आहे दारू वाईट आहे, पुढे जाऊन ते डॉक्टर होणार आहे आणि ते समाजासाठी आदर्श असणार आहे, पण त्यांना काय दारूचं व्यसन आहे. फक्त तिच्या रूममधल्या नाही तर जवळपास कॉलेजमधल्या सगळ्याच मुली दारू पितात. तर अशा प्रकारे जास्ती शिकलेले कदाचित जास्ती हुकलेले असू शकतात.
तर दारूचं व्यसन जे आहे हे सर्वांसाठी घातक आहे, मग पुरुष असो, स्त्री असो. आणि बरेचसे व्हिडिओ आपण YouTubeवर पाहू शकतो की कशा प्रकारे असभ्य वर्तन मुलींचं होऊन जातं दारू पिल्यानंतर. रस्त्यावर झोपतात, रस्त्यावर लोळतात आणि पोलिसांना शिवीगाळ करतात, पोलिसांसोबत मारामारी करतात. असे सुद्धा भरपूर सारे व्हिडिओ आपण पाहू शकतो. आणि नशेमुळे ॲक्सिडेंट होतो. काही दिवसापूर्वीच ॲक्सिडेंट झाला पुण्यामध्ये. त्याच्यामध्ये टू व्हीलरवर जाणाऱ्या कुटुंबाचा मृत्यू देखील झाला. तर अशा प्रकारे स्वतःची जीवितहानी होते, समोरच्याची जीवितहानी होते. आणि जर मुली नशा करत असतील तर त्यांच्यासोबत असणारे त्यांचे मित्र याचा गैरफायदा घेतात आणि ते त्यांच्यावरच शारीरिक अत्याचार करतात, लैंगिक अत्याचार करतात. कारण की त्यांना काही कळत नाही एकदा नशेमध्ये गेल्यावर आणि स्वतःचे आजूबाजूचे जे मित्र असतात ते त्यांच्यावर रेप करतात. तर आणि नंतर व्हिडिओ बनवल्यावर आणि त्याची पब्लिसिटी केल्यावर परत त्यांना मानसिक दडपण येतं, पैशाची वसुली करतात, पैसे मागतात आणि मग नंतर अशा मुलींना सुसाईड करावं लागतं. आणि घरच्यांना काहीच माहिती नसतं. घरच्यांना वाटतं माझी मुलगी विदेशात शिकते म्हणजे चांगली असेल, असं काही नाही आहे. विदेशात असो की देशात असो, मुली जे आहे हे जर दारू पित असतील तर त्यांचं भविष्य अंधारामध्ये. जर एक सॉफ्ट ड्रिंक जे आहे हे बाळाची तब्येत खराब करू शकतं, तर जे हार्ड ड्रिंक आहे ते का बरं नाही करणार? त्यामुळे दारू, सिगारेट आणि सॉफ्ट ड्रिंक याच्यापासून शक्यतो सगळ्यांनी दूरच राहायला पाहिजे. ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही आहे. आपल्या आरोग्यासाठी जे चांगलं आहे ते आपल्याला आवडत नाही. आपल्या आरोग्यासाठी दूध चांगलं आहे, फ्रूट ज्यूस चांगलं आहे, नारळ पाणी चांगलं आहे. कोकणामध्ये गेलं तर कोणी नारळ पाणी पित नाही, तिथे सगळ्यांना सॉफ्ट ड्रिंक पाहिजे. <laughs> भगवंतांनी जे आपल्याला इझिली अवेलेबल करून दिलेलं आहे ते आपल्याला नको आहे आणि आपल्याला मॅन मेड वाईट गोष्टी पाहिजे. तर अशाने काय होतं की आपलं दिमाग खराब होतं, डोकं खराब होतं, आपलं शरीर खराब होतं आणि मग डॉक्टरकडे जाऊन चकरा मारायला लागतात. आणि चारित्र्यही खराब होतं, जे भरून निघत नाही. हे दवाखान्यात जाऊन चारित्र्य कोणाचं ठीक होत नाही, त्यासाठी मंदिरात जावं लागतं. पण हे सगळं होण्याच्या अगोदरच मंदिरात गेलेलं किती चांगलं आहे. हे पहिल्यापासूनच हरे कृष्णाचा जप करणे, चांगल्या व्यक्तीच्या सोबत राहणे आणि एका योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन जर आपण घेत असू तर निश्चितच आपण अशा व्यसनांना आहारी किंवा बळी जाणार नाही, बळी पडणार नाही. तर असं समजू नका की पालकांनी विशेष करून काळजी घ्यायला पाहिजे की त्यांच्या मुलींना अशा प्रकारचे वाईट व्यसन तर नाही ना. जर असतील तर त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करा. तुमच्याकडून शक्य नसेल तर एका योग्य व्यक्तीकडे घेऊन जा, कारण की हे त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं नाही, तुमच्या कुटुंबासाठी चांगलं नाही आणि एकंदरीत देशासाठीही चांगलं नाही. अशा प्रकारे सर्वांनाच विनंती आहे की 31st आपण जे हे मंदिरात जाऊन किंवा 1 जानेवारी मंदिरात जाऊन साजरी करा. चांगल्या संकल्पना किंवा चांगले डिटर्मिनेशन, इन्क्लिनेशन किंवा चांगले संकल्प करा, जेणेकरून आपण या अशा वाईट गोष्टीतून बाहेर येऊ. चांगल्या प्रकारचे मित्रमैत्रिणी बनवा आणि जे काही व्यसन आहे त्याच्यापासून दूर राहा. भले ते मोबाईल Addiction असो, दारूचं असो, सिगारेटचं असो, पॉर्न असो. कारण की सगळे व्यसनाने आपलं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. आपलं मन याच्याने चंचल होतं आणि आपल्याला खड्ड्यात घेऊन जातं. तर नवीन वर्षाचे हे एक तुम्ही संकल्प करू शकता, I will not touch. तर अशा प्रकारे I will not touch the wrong things, I will not do the wrong things. अशा प्रकारे आपण आपलं चारित्र्य चांगलं ठेवा आणि दुसऱ्याचं आपल्याला पाहून दुसऱ्याचं चारित्र्य चांगलं बनवेल. आणि जे काही सिनेमामध्ये इकडे तिकडे आपण पाहतो ते सगळं काय खोटं आहे. आणि जरी ते खरं असलं तरी आपण पाहू शकतो कितीतरी हिरो हिरोईन जे हे दारूच्या नशेमुळे, सिगारेटच्या नशेमुळे त्यांचं करिअर बर्बाद झालं आणि त्यांचा लवकर मृत्यू पण झाला. त्याची खूप मोठी लिस्ट आहे, मी काही सगळ्यांची नावं वाचणार नाही, पण आपण पाहू शकता की मादक पदार्थाच्या आणि दारू आणि इतर गोष्टींच्या व्यसनाने कितीतरी हिरो हिरोईन यांचं सुद्धा आयुष्य खराब झालंय. मी तर असं ऐकलं की डोनाल्ड ट्रम्प जे हे यांनी आजपर्यंत कधी दारू पिली नाही. मांडलं पाहिजे, अमेरिकेचे अध्यक्ष आहे, अमेरिकेसारख्या ठिकाणी वाढलेले, पण त्यांनी आजपर्यंत कधी दारू पिलेली नाही. तर अमेरिकन लोकांसाठी ते आदर्श आहे. आपल्याकडे तर भरपूर सारे आदर्श आहे की जे पूर्ण आयुष्यामध्ये ज्यांनी दारू पिली नाही, भले ते भक्त नसतील पण त्यांनी कधी दारूचा स्पर्श केला नाही. तर जेवढे आपण या वाईट गोष्टींपासून दूर राहू तेवढा आपण जीवनामध्ये पुढे जाऊ. तर हाच संदेश किंवा हा मेसेज मला द्यायचा होता. तसं पाहायला गेलं तर दारूवरती हास्य कविता लिहिणारे भरपूर आहे, दारूवरती नकारात्मक कविता लिहिणारे पण भरपूर आहेत, म्हणजे सॅड सॉंग्स. पण योग्य मार्गदर्शन करणारे आणि त्याच्यापासून दूर राहणारे कविता आणि चारोळ्या फार कमी आहेत. दारू तसं पाहायला गेलं तर गव्हर्नमेंट का नाही बंद करत मग? गव्हर्नमेंट का नाही बंद करत? कारण की गव्हर्नमेंटला खूप उत्पन्न भेटतं दारूच्या विक्रीपासून. कोरोनाच्या दरम्यान जेव्हा सगळी दुकानं बंद होती, सरकारने दारूबंदी पण केली होती. आणि जसं कोरोनानंतर जेव्हा मोकळीक मिळाली, दुकानं उघडण्यास परवानगी दिली, तेव्हा काही तासांमध्ये 11 कोटीची दारू वितरित झाली. आणि कोरोनानंतर आपण पाहू शकतो की दारू विकत घेण्यासाठी खूप लांब लांब रांगा होत्या, किराणा दुकानापेक्षा सुद्धा लांब. <laughs> तर अशा प्रकारे जे काही दारूचे व्यसनी होते ते आतुरतेने वाट पाहत होते की कधी कोरोना संपेल, कधी कोरोना जाईल आणि आम्हाला दारू प्यायला मिळेल. ते इतके आतुर झाले होते. तर अशा प्रकारे सरकार दारू विक्री का बरं बंद करत नाही? कारण की त्यांना सगळ्यात जास्त महसूल दारू विक्रीतून मिळतो.
पण त्याच्याने काय होते, समाजाचं नुकसान होते आणि सरकारने जर बंदी केली तर लोक सरकारवरच केस टाकतील की आमचा हक्क तुम्ही हिरावून घेताय. दारू पिणे माझा जन्मसिद्ध तर नाही, पण माझा जन्मजात हक्क आहे, असं ते म्हणायला बसलेले. त्यामुळे सरकार जे हे दारू बंद करू शकत नाही. तर दारूच्या विरोधामध्ये कितीतरी मोर्चे निघतात, कितीतरी महिलांना त्याचा त्रास होतो. तर पुरुष दारू पित असतील तर घरामध्ये स्त्रियांना मारहाण केली जाते, स्त्रियांना त्रास होतो. आणि जर महिला दारू पित असतील तर निश्चितच येणारी संतती खराब निघते आणि मुलांवरती काय आदर्श होणार आहेत. मुलं आईचं पाहूनच ते पण लहान वयामध्ये दारू प्यायला लागतील, हे की नाही? त्यामुळे वेळ वाया गेलेली नाही आहे. जे कॉलेजमधल्या मुली आहेत त्यांनी वेळीच सावध व्हावं आणि आपलं जीवन जे भक्तिमय बनवावं, जेणेकरून आपण या वाईट गोष्टींपासून दूर राहू आणि दूर राहण्यासाठी आपल्याला शक्ती मिळेल. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. चांगल्या गोष्टींची सवय ही आपल्याला चांगल्या लोकांसोबत राहून लागते. त्यामुळे भक्त असलेले मित्रमैत्रिणी बनवा आणि या वाईट गोष्टींपासून मुक्त व्हा. श्रील प्रभुपाद की जय. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय. श्रीमद् भगवद गीता की जय. हरे कृष्ण. भेटूया काही दिवसांनी नवीन चारोळीसोबत. हरे कृष्ण.